ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण निष्कासित विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे आणि त्यांचे सहकारी ओमकार गायकर यांना दसऱ्याच्या पूर्वसंध्येला मुंबई लाचलुचपत खात्याच्या पथकाने छापेमारी करून अटक केली आहे. पोलिसांच्या तपासानुसार, बिल्डरकडून अतिक्रमण प्रकरणासाठी पन्नास लाखांची लाच मागणी करण्यात आली होती. यापैकी पंचवीस लाख आधीच दिले गेले होते, तर पंधरा लाखाची रक्कम घेताना पाटोळे आणि गायकर यांना अटक करण्यात आली. सदर प्रकरणी सुशांत सुर्वे हा फरार असून, त्याचा शोध पोलीस सुरू ठेवले आहेत. गुरुवारी दोघांना ठाणे न्यायालयात हजर केले असता, न्यायालयाने त्यांना दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या लाचखोरी प्रकरणाला मुंबई लाचलुचपत खात्याकडे वर्ग केले असून, नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठाण्यात या प्रकरणामुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणामुळे ठाणे महापालिकेत आणि बिल्डर समुदायात मोठा फटका बसला असून, स्थानिक नागरिकांमध्येही चर्चेची मोठी लाट निर्माण झाली आहे. आता पोलीस सर्व आरोपींचा तपास करीत असून, फरार आरोपी सुशांत सुर्वे याचा शोध घेत आहेत. नागरिकांनी देखील या प्रकरणावर लक्ष ठेवण्याचे आवाहन केले आहे. ठाण्यातील लाचलुचपत प्रकरण पुढील तपासात कसे उलगडते, हे आता पाहणे बाकी आहे.